जे परिषद पंचायत नगर नगरपंचायतच्या ज्या निवडणुका होतात कुठेतरी शिंदे गट हा भाजपपासून वेगळा निघाला आहे अजितदादा गट पवार गटाच्या माध्यमातून निवडणूक जाते जा। आम्ही दिल्लीत पण युतीत आहोत राज्याच्यामध्ये पण युती येत आहोत तर काही काही स्थानिक लेवलला काही पदाधिकाऱ्यांना युती करायची नाही त्यामुळे नाव इला असतो आम्हाला आमच्या पद्धतीने आम्ही आणि अजितदादा गट युती करतोय तर जेणेकरून एका विचाराचे लोक आपण एकत्र येऊन चांगल्या प्रकारे विकास आघाडीला रोखू शकतो त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहेत जव्हार नगर परिषदेचं नियोजन कसं आहे कशा पद्धतीने तुम्ही जव्हार नगर परिषदेमध्ये बारा जागा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला दिलेल्या आहेत आणि आठ जागा शिवसेना शिंदे गटाने घेतलेल्या आहेत त्याचबरोबर नगराध्यक्षपद शिवसेना शिंदे गटाकडे आणि सगळे तरुण उमदे उमेदवार आहेत उच्च शिक्षित आहेत आणि हे उमेदवार शंभर टक्के स्वतःचे कॅपेबल आहेत त्याचबरोबर पक्षाचं काम आहे आता इथे आमचे राष्ट्रवादीचे नेते संदीप दादा आले त्यांचं इथे मोठं काम आहे शिवसेनेचं आदरणीय भटसाहेब असतील किंवा दिगे साहेबांपासनं शिंदेसाहेबांपासनं गावागावात घराघरात काम आहे त्या पद्धतीने आणखी मीही जिजाऊच्या मार्फत या गावामध्ये गावा शहरामध्ये पसरलेलं आहे का इथे वडील नसलेला मुलगा नगरविकास खात्यामध्ये राज्यामध्ये पहिला आलेला आहे अनेक विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरी लागलेले आहेत सीबीएससीचे झडपोलीच्या शाळेमध्ये शिकणारे शेकडोने विद्यार्थी या शहरामधले आहेत जव्हार अर्बन बँकेचा आपण इथे चांगला रिझल्ट दिलेला आहे का जी पस्तीस टक्के एन पी बँक होती ती बँक आज जिजाऊकडे आली शिवसेनेकडे आली प्रवेश झाला त्यांचा आणि आज ती पाच टक्के त्यामुळे गावामध्ये प्रचंड आनंद झालेली बघून सर्व गाव आमच्या बरोबर आहे आणि आम्हाला खात्री आहे आमचे सर्व उमेदवार निवडून देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका